लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
जय भवानी रोड, नाशिक रोड येथील साबरमती सोसायटीत आज मध्यरात्री एक धक्कादायक घटना घडली. अमोल मेश्राम या व्यक्तीचा खून करण्यात आला असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उपनगर पोलीस तात्काळ यावेळी घटनास्थळी दाखल झाले. याबाबतचा अधिक तपास सुरू असून नाशिक शहरातील खुनाचे सत्र काही केल्या थांबताना दिसत नाही. मागील काही महिन्यांपासून शहरात खून, हल्ला, गुन्हेगारी प्रकारांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा नाशिक हादरले असून पोलीस प्रशासनापुढे गुन्हेगारी नियंत्रणाचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.